सन 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दापोली तालुका नाभिक समाज आम्ही योगेशदादा कदमांचा प्रचार करीत आहोत आणि त्याचं कारण की आम्हाला योगेशदादांनी वेळोवेळी आमच्या वैयक्तिक अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. योगेशदादांचं व्यक्तिमत्व, त्यांनी केलेला 5 वर्षातला विकास, 5 वर्षात कार्यकर्त्यांची त्यांची वागणूक ही जर पाहिली तर आम्ही त्यांच्यावरती प्रभावी झालेले आहोत. आणि म्हणून अगदी उन्हवरेपासून, दावळे पंगारीपासून, वाकवली, दाभोळपासून, बुरोंडी, कोळतरे, इकडे मांदिवली, केळशी, हरणे, आंजर्ले, कादिवली, वेळवी, पालगड, विसापूर, मुंगीज, सातेरे, जामगे अशा प्रकारे फिरून आज आम्ही शहरगट आणि गेमोणे असा प्रचार करून आज हा प्रचार आम्ही इथे संपवलेला आहे. दादा हे 100% विजयी होणारच आहेत आणि आमच्या समाजातून 90 ते 95% हा समाजाचा पाठिंबा आमचा योगेशदादांना आहे.
मागील 30 वर्ष आणि आत्ताची योगेशदादांची आमदारकीची 5 वर्ष यातील फरक हा विकासाच्या बाबतीतला सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे आम्ही श्री मंगेश, आमचे मंगेश शिंदे तालुकाध्यक्ष व ज्येष्ठ आमचे समाज बांधव श्री मारुती चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुक्यात आज योगेशदादांचा प्रचार करून आज आम्ही शहरात प्रचारासाठी आमच्या शहर गटात फिरतोय. अशा या विकासाचं व्हिजन असलेल्या नेतृत्वासाठी आम्ही पुन्हा एकदा त्यांना संधी मिळावी यासाठी आम्ही नाभिक समाज, जो आम्ही 90-95% नाभिक समाज आज योगेशदादांच्या पाठीशी उभा राहून आमचाही पुढील दादांच्या विकासात थोडाफार हातखारीचा वाटा यावा यासाठी आम्ही पुन्हा एकदा दादांना निवडून देऊन त्यांच्या विकासात आम्ही सहभागी होणार आहोत.
होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात माननीय विभागीय उपाध्यक्ष मारुतीजी चव्हाण, तसेच आमचे तालुकाध्यक्ष मंगेशजी शिंदे, खजिनदार प्रीतमजी शिंदे आणि आमचे बंटी चव्हाण, आमचे संदीप चव्हाण आणि इतर सगळे मान्यवर आमचे यांच्या प्रेरणेने किंवा यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे समाजात आमच्याकडे 90 ते 95% मतदान हे योगेशदादांना होणार आहे. मी तालुका सचिव या नात्यानं आव्हान करतो की आपण सगळ्यांनी मतदान 2 नंबरच्या बटनावरती मतदान, भरघोस मतदान करून योगेशदादांना बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे सगळ्यांना विनंती करतो आणि धनुष्यबाणावर शिक्का मारून योगेशदादांना प्रचंड मताने विजयी करावे.